तर हाय फ्रेंड, how you, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत नाही हो, बरेच असेल. तर 2 दिवसानंतर माझा ब्लॉगिंगचा व्हिडिओ येतोय आणि 2 दिवस झाले मी ब्लॉगिंग काय एकही व्हिडिओ बनवलं नाही आहे आणि ते पहिले बनवलं होतं ते सोडले. तर आज मी करायला लागले हे बघा फ्लावर बटाटा, म्हणजे तुम्हाला दाखवते. अजून वाटाणे वगैरे आहे. तर भैयू म्हणतोय की मला पावभाजी खाऊशी वाटली आणि संध्याकाळची वेळ आहे, 8 वाजून चालल्यात, पावभाजी करायची आणि त्यात मी व्हिडिओ बनवत बसले होते. तर आता काय करायचं, आता बनवते फायनली आता कसं तरी. त्याचा चला तर तुम्हाला मी पावभाजी म्हणजे थोडंफार जेवढं जमेल तेवढं मी रेसिपी दाखवते, कारण आता सगळेच व्हिडिओ शूट करायचं म्हणलं ना होणार नाही, कारण खूप वेळ झालेले आहे आणि परत नाही का पहिलं भूक पण लागलेलं आहे. चला तर मी पावभाजी बनवते, तुम्हाला पण दाखवते रेसिपी. पहिले जरा अवतार चेंज करते, मग पावभाजी बनवते. बघा फॉर्च्युनर वाटाणा बर्फ झालेत, त्या पाकिटमधलं 25 रुपयाचं भेटतं. आणि बघा आता एवढं कापायचे, गाजर शिमला जेवढं म्हणजे घरात जेवढे अवेलेबल आहे ना तेवढं सामान टाकून करायचं. चला तर तयारी करते मी. हे बघा लुक चेंज, कारण असं बरं वाटतं जरा, तर साडीवर कोणतंच काम होत नाही, तर असं बरं वाटतं जरा. घरात असले की कसं मोकळं मोकळं, आपलं घरात असले की कसं सिम्पल नॉर्मल राहिलेलंच परवडतं. तर हे बघा 3 टमाटे टाकणार आहे मी, कारण पावभाजी म्हणले की टोमॅटो पाहिजेलच. आता हे कापून घेतले, मस्त धुते आणि कुकरला लावते आता. तर हे बघा कुकरला लावले मी हळद आणि थोडंसं धना पावडर आणि थोडंसं मटण मसाला पण टाकले. तर आता हे बघा मीठ पण टाकते आणि त्यात हे बघा अद्रक लसूणचा पेस्ट पण टाकायचा. ह्याचं जिरं टाकलेलं आहे मी, म्हणजे शिजताना पण थोडंसं टाकायचं टेस्टी, कारण नाही का भाजी शिजते ना तर चव येते. आता कुकरला झाकण लावते. हे पाहू शकता कुकरला झाकण लावले आणि एकच तांबे पाणी टाकलेलं आहे, कारण पटापट सिटी व्हायला खूप टाकलं असताना सगळं मग पाणी सांडलं जातं. हे बघा शिजली नाही थोडीशी पावभाजी, तर चमच्याने मी चांगलं रगडले. तर आता परत शिजायला घालते, अजून 4-5 शिट्ट्या घेते. तर इथं माझा कांदा कापायचं चालले, तर उशीर झाले, उशिरात उशीर नाही तर लगेच शिजतात नाही. आता ना जेव्हा आपल्याला गरज असते ना पटकन शिजवतं, कधी शिजतच नाही. चला तर मस्तपैकी पावभाजी शिजलेली आहे. हे बघा आता त्याला फोडणी देते. ते हे बघा कढई ठेवलेलं आहे आणि आता हे 2 अमूल बटर टाकते. पाहू शकता अमूल बटर टाकले मी आणि त्याच्यातच आता कांदा थोडंसं टाकणार आहे. हे बघा जास्त नाही.
आणि अद्रक लसूणचं पेस्ट पण टाकणार आहे. भरपूर टाकायचं अद्रक लसूणचं पेस्ट. अजून जरा टाकणार आहे, मोबाईल पकडले म्हणून नीट टाकता येत नाही मला. तर आता हे गुलाबी रंग येऊस तर फ्राय करते आणि त्याच्यानंतर हे टाकते. तर हे बघा, लाल मिरची पावडर आणि कांदा मसाला टाकले. मस्त मॅच केले, आता टाकते. आणि पावभाजी मसाला टाकायचा अजून. हे बघा, बिर्याणी मसाला पण टाकते. थोडंसं टेस्ट कसं गरम मसाला असल्यामुळे छान लागतं. आणि हे पावभाजी मसाला आहे ना, हे तर निम्म्याच्या वर टाकते. खूप गरम होतोय, सगळंच टाकते जाऊ. पावभाजी मसाला नसलं तर कसं व्हायचं, वास छान येतो पावभाजी मसाल्याचा. पाव आणलेत, पण पाव एवढे गरम आहेत ना, पार ते चेंबलेत बघा. असे 3 लादे आणल्यात. हे बघा, खूप गरम आहेत पाव. तर तव्यात टाकते. थोडं नॉर्मली टाकणार आहे, फक्त थोडंसं गरम करून घेणार आहे मी, कारण ऑलरेडी ना पावभाजीमध्ये ना 3 अमूल बटर टाकले आणि आता हे, त्यामुळं खूप नको जास्त. आणि गरम गरम पाव छान लागतात ना म्हणून. हे बघा, हे बघा, मस्त पावभाजी खायला बसले मी. या तुम्ही पण खायला. पहिला जरा कांदा टाकते. कोथिंबीर नाहीये बरं का, चालतंय, नसलं तरी चालतंय मस्त. हे बघा, लिंबू पिळाले, गरम आहे ना. तर पहिला घास तुमच्यासाठी खाऊ, आता मी खाते. छान झाले, एक नंबर झाले. करून बघा तुम्ही पण. चला तर बाय.